मंडळी नमस्कार, मी प्रसाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज सकाळी सकाळी एक बातमी वाचायला मिळाली की ज्यामध्ये लाडक्या बहिणींना चांगले फटके बसत आहेत. अनेक जिल्ह्यातल्या हजारोच्या संख्येने लाडक्या बहिणी या त्या यादीतून कमी होत आहेत. नव्हे, त्यांना आगामी रक्षाबंधनाची भेट सुद्धा मिळणार नाही. पुढचा हप्ता किंवा पुढच्या महिन्याचं मानधन हे सुद्धा त्यांना मिळणार नाही असं स्पष्ट झालेलं आहे. एकट्या बुलढाणा जिल्ह्याची परिस्थिती या बातमीमध्ये आलेली आहे मंडळी, की त्यात म्हणलं की जिल्ह्यातील एकावन्न हजार लाडक्या बहिणींना लाभापासून वंचित ठेवल्या जाणार. कारण काय मंडळी, खरंच ही योजना सुरू होण्यापूर्वी राज्यातील कोणत्याच बहिणीनं, महिलेनं, स्त्रीने अशी मागणी या सरकारकडे केली नव्हतीच की आम्हाला महिन्याला हजार, दीड हजार, दोन हजार, एकवीसशे काय द्या म्हणून कोणीच केलेली नव्हती. पण सरकारची अत्यंत महत्त्वाची गरज होती की निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला डायरेक्ट पैसे जर वाटले तर तो आचारसंहितेचा भंग होईल आणि आचारसंहितेचा भंग केला म्हणजे पुन्हा आपली निवडणूक वांद्यात येईल, गोत्यात येईल. म्हणून निवडणूक पूर्व पैशाचं वाटप लाडकी बहीण या टायटल खाली सरकारने केलं आणि त्यावेळेस राज्यातील तमाम महिला महिला अर्थात अनेक पुरुषांनी सुद्धा लाभ घेण्याचं उघडीस केलं. म्हणजे पुरुषांमध्ये सुद्धा काही महिला आहेत असं त्याच्यात दिसून येते की पुरुषांनी सुद्धा महिलांच्या नावावर लाभ घेतला. म्हणजे त्यावेळेस राजा एवढा उदार झाला होता की फक्त अर्ज करा, करा अर्ज आणि घ्या कर्ज, अशी एखाद्या बँकेची योजना असते ना, तशा पद्धतीनं राज्य सरकारने ही लाडकी बहीण योजना त्यावेळेस राबवली. एकंदरीत राज्यात आपल्याला विधानसभेमध्ये जे संख्याबळ पाहिजे त्यासाठी म्हणून कोणत्या कोणत्या मतदारसंघात आणि एकूण राज्यात आपल्याला किती टक्के मतं कमी पडतील आणि ती टक्केवारी मेकअप करण्यासाठी म्हणून आपल्या ताब्यात असलेल्या सरकारी तिजोरीचे किंवा सरकारी तिजोरीत कसं उखळ पांढरं करून टाकायचं लोकवर्गणीतून किंवा लोकांच्या याच्यातून करातून आलेला पैसा, या पैशाची कशी उधळपट्टी करायची हे ज्या धुरीणांनी ठरवलं, त्यांनी लाडकी बहिन योजना जी की बाजूच्या राज्यात कुठेतरी सुरू होती ती या महाराष्ट्रामध्ये राबवली, प्रकर्षानं राबवली. आणि त्यावेळेस पहिल्यांदा काही निकष दिले, दुसऱ्यांदा काही निकष दिले आणि तिसऱ्यांदा तर सांगितले की सरळ सरळ महिला ज्या असतील त्यांनी अर्ज करा, मग ती श्रीमंताची बायको असो, गरिबाची असो की रस्त्यावर भीक मागणारे भिकारी असो, या सर्वांसाठी ती योजना समान दर्जाची ठेवली आणि प्रत्येकीला दीड हजार रुपये महिना अशा पद्धतीनं झपाट्यानं ही योजना राज्यामध्ये सुरू झाली की या योजनेसारखी एकही योजना देशामध्ये झपाट्यानं सुरू झाली नाही. आणि लागलीच निवडणूक आली आणि या निवडणुकीत सरकारने याचा तंतोतंत रिझल्ट घेतला. पण आता काय झालं, विविध विकास कामं किंवा आमदार खासदारांना मंत्र्यांना दिल्या जाणारं आमदार निधी किंवा मतदारसंघाच्या विकासा कामासाठी किंवा विविध विकास कामे करण्यासाठी जो काही निधी द्यावा लागतो त्यात बोंब पडलेली आहे. अनेक खात्याचे मंत्री हे निधी नसल्यामुळे आपल्याकडे असलेलं मंत्रीपद हे उजाड गावची पाटीलकी असल्याचा स्पष्ट स्पष्ट उल्लेख करतात आणि त्यात बऱ्याच लोकांना मग राजीनामे देण्यापर्यंतची पाळी आलेली आहे. या लाडक्या बहीण योजनेनं सध्या राज्य सरकारचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे मोडलेलं आहे. आणि त्यामुळे हे लाडकी बहीण योजना हे नाजूक जागेचं दुखणं सरकारला आहे. आगामी काही महिन्याभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मंडळी, एकट्या एक बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकावन्न हजार महिला यांचं यांना मिळणारा लाभ हा जवळपास बंद होणार आहे. बातमीमध्ये सांगितलं आहे की थांबवल्या जाणार आहे, चौकशी सुरू आहे. पहिल्यांदा अर्ज भरतानाच एवढ्या तुम्ही चौकशा केल्या होत्या आणि आता करून काय करणार आहे? मध्यंतरी एक कुठेतरी मंत्र्याचं असंही स्टेटमेंट आलेलं आहे, मला वाटते अजितदादांचंच, की ज्या लोकांनी गैरकायदेशीर लाभ घेतला, मुख्यमंत्र्याचा देवेंद्र फडणवीसांचा, त्यांच्याकडून ते पैसे वसूल केल्या जातील. मंडळी, देवेंद्र फडणवीस कित्येक वर्षे मुख्यमंत्री राहतात काही सांगता येणार नाही.
ते राज्याचे मुख्यमंत्री असेपर्यंत तरी राज्यातला एकही लाभार्थी लाडक्या बहीण योजनेअंतर्गत नियमबाह्य मिळवलेला लाभ वापिस देणार नाही किंवा त्यांच्यावर कुठली कारवाई करण्याची हिंमत देवेंद्र फडणवीस सरकार करणार नाही. कारण अत्यंत नाजूक जागेचं दुखणं आहे. कोणी अधिकाऱ्यावर किंवा कोणी महिलेवर जर जेव्हा ही कारवाई होईल ना, त्याच्या पहिल्यांदा अगोदर सर्वात कारवाई ते अर्ज भरणाऱ्या यंत्रणेवर होईल. पर्यायानं ती देवेंद्र फडणवीसापर्यंतच होईल, कारण योजना अजित पवारांची असते, देवेंद्र फडणवीसांची, शिंदेंची असेल, त्यांच्यापर्यंत होईल की तुम्ही कसे कसे फॉर्म दिले, कोणा कोणाकडे दिले, कोणा कोणाला टार्गेट दिलं, कोण्या कोण्या मतदारसंघामध्ये किती किती टार्गेट दिलं, हे जर तपासल्या गेलं तर देवेंद्र फडणवीस जे काही बोलून बसले ती फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भाग. तसंही देवेंद्र फडणवीसांच्या या शब्दाला आता राज्यातील ह्या लाडक्या बहिणी किंवा गैरलाभ घेणारे लोक जुमानत नाही, तेवढं खरं आहे. कारण मंत्री पत्रकारांनी काही विचारलं, काही उत्तर म्हणून उत्तर देतात, अंमलबजावणी करत नाही, अंमलबजावणी करत नाही. आपल्याकडे कोणी आला त्याला उत्तर द्यायचं आहे, त्याला सहानुभूती दाखवायची आहे, एवढं एवढं काम करतात आणि तेही साफ खोटं असते. त्यामुळे अशा अवस्थेमध्ये राज्यातले हे सरकार आणि राज्यामध्ये ठिकठिकाणच्या होणाऱ्या ह्या लाडक्या बहिणींची असे वाक्ये आता ह्या लाडक्या बहिणी माफ करणार नाही, कारण मागितलंच नव्हतं ना, आवश्यकताही नव्हती. काय बातम्या येतात मंडळी उलट सुलट की लाडक्या बहीण योजनेचे लाडक्या बहीण योजनेसाठी निधी मागताना अमुक मंत्र्याचा इतका कोटी रुपयाचा निधी वळवला, त्यामुळे तो मंत्री संतप्त होते हो. आणि त्यासाठी म्हणून व्यवस्था करण्यासाठी म्हणून राज्यातील जी दारूची दुकाने आहेत किंवा मद्य विक्री करणारी जी की यंत्रणा आहे किंवा लायसन्स आहेत किंवा निर्मितीचे जे कारखाने आहेत त्याची संख्या वाढवावी आणि जास्तीत जास्त महाराष्ट्र हे मद्यराष्ट्र करायचं आणि या मद्यराष्ट्रातून या आंबट पाण्याचा पैसा जमा करायचा आणि त्यावर आमच्या सरकारच्या योजना चालवायच्या, एवढा कुटील डाव या राज्यकर्त्यांनी ठरवलेला आहे. मंडळी, लाडकी बहीण योजना आजही जर या राज्याच्या तिघांनी असं स्पष्ट प्रतिपादन केलं आणि राज्यातील महिलांना हात जोडून विनंती केली की महिलांनो, बहिणींनो, सध्या आपलं सरकार अडचणीत आलेलं आहे. मंडळी, निश्चितच ह्या बहिणी फार त्यागी वृत्तीच्या आहेत. या तिघांनी हात जोडून जर विनंती केली की राज्यातील सरकार सध्या आमचं खूप अडचणीत आलेलं आहे, आमची दानादान सुरू आहे, दर महिन्याचं व्याज भरताना आमची नाकी नऊ येत आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आगामी चार वर्ष तुम्हाला आम्ही पैसे देऊ शकत नाही, अशी हात जोडून जर या तिघांनी जर राज्यातील महिलांना विनंती केली, या लाखो महिलांना, तर माझ्या उत्तम माहितीप्रमाणे ह्या लाडक्या बहिणी त्या तिघांनाही सांगतील की ठीक आहे एकनाथराव, अजितराव, देवेंद्रजी, आमच्यासाठी असं होत असेल तर आम्ही महिन्याचे दीड हजार रुपये तुम्हाला चार वर्ष मागणार नाही, पण तुम्ही तुमचं राज्य चांगलं चालवा. मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये खरंच बहीण भावाचं नातं काही वेगळं आहे. आगामी रक्षाबंधन येत आहे. रक्षाबंधनाला राखी बांधण्यासाठी भाऊ बहिणीकडे जातो आणि ती थोड्या आदरानं त्याच्या हातात ते एक बंधन बांधते आणि आपल्या वर असलेल्या किंवा माझ्या संरक्षणाची जबाबदारी तू घे असं म्हणतात. आणि त्यावेळेस त्या बहीण भावामधला तो दृढ ऋणानुबंध हा एकमेकांसाठी एवढा तयार असतो. भावापेक्षाही बहिणीची मोठी माया असते की ते तुला काय कमी पडते ते मला सांग, माझ्या ह्याच्याने जे होईल ते मी तुला कर मदत करू शकते. राज्यातील ह्या महिला या भावांना दिवाळी किंवा भाऊबीजेची भेटसुद्धा देऊ शकतात की ठीक आहे, तुमचं सरकार जर अशी अत्यंत अशा अवस्थेत असेल, तुझ्या घरची जर अशी अवस्था असेल तर मला आहेर करू नको, माझ्या घरी येऊ नको, येण्या जाण्याचा खर्च करू नको, असं म्हणणारी राज्यातली महाराष्ट्रातली बहीण या सरकारला सुद्धा माफ करून टाकेल असं मला वाटतं. पण प्रामाणिकपणा पाहिजे, प्रामाणिकपणे म्हणायला पाहिजे. आता तुम्ही प्रत्येक जिल्ह्यातल्या एकावन्न एकावन्न हजार बहिणींचे अर्ज बाद करतायत आणि त्यामध्ये मग दोन क्ला क्लासेस होती. तू श्रीमंताची होती, तुझ्याकडे गाडी घोडी होती, तुझ्याकडे मोबाईल होते, तुझं राशन कार्ड वेगळं होतं, त्यामुळे तू त्यातून कटली. आणि एक दोन वर्ग या महिलांमध्ये पाडण्याचं काम सरकारकडून होईल आणि ते फार मोठं पाप सरकारकडून आगामी काळात होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी किंवा हा जो एवढा याप सुरू असेल त्या बहीण शब्दाच्या नावावर किंवा लाडक्या बहीण योजनेच्या नावावर, तर सरकारने हे असे नाटकं केल्यापेक्षा नाटकं केल्यापेक्षा या यंत्रणेतील प्रशासकीय दोष प्रशासकीय दोष दूर केले पाहिजे. आणि काही ठिकाणी म्हटल्या जाते की तुम्हा आमदार खासदारांना मंत्र्यांना ज्या काही तुम्ही अशा लाड लावून दिले किंवा तुमचा जो काही खर्च वाढला हा खर्चसुद्धा तुम्हाला कमी नाही करता येत, तुमचा थाटबाट कमी करता येत नाही. खरं म्हणजे दौरे जे व्हायला पाहिजे दौरे होत नाहीत, पण दौऱ्यावर एका दौऱ्यावरचा खर्च पाच दौऱ्यावर केल्यासारखा होतो. आणि अशा परिस्थितीत राज्य चालवताना नाकीनऊ येताना इकडे पत्रकारांनी विचारलं तर तुमचे चेहरे पाहावं वाटत नाही. मंत्र्यांमध्ये तानातान आहे, अनेक आमदारांना निधी नाही. राज्यातील कंत्राटदारांची अवस्था, अनेक कंत्राटदारांनी दोन हातात घेतलेले आहेत आणि गळफास तयार करून ठेवलेले आहेत. त्यातले एक दोन गळफास लागून गेलेले आहेत, सरकारला त्याची लाज वाटत नाही. बेरोजगारांच्या हाताला काम नाही. देशाची राज्याची आर्थिक घडी संपूर्णतः बिघडली असताना या लाडक्या बहिणींसाठी म्हणून किंवा या बहिणींच्या योजनेमधला होत नाही तर त्याच्यावर अन्याय करण्याचं काम रक्षाबंधनाच्या अगोदर हे सरकार करत असेल तर खरंच रक्षाबंधनाला ह्या लाडक्या बहिणी आपल्या उदार अंतःकरण दाखवतील की आगामी निवडणुकीमध्ये त्यांचं कोतेपण दाखवतील, हे तुम्हाला पाहायचं आहे. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं, तुम्हालाही आपलं मत व्यक्त करता येते. आणि हं, ज्यांनी अजूनही आपला sakshidar YouTube channel subscribe केलं नाही जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.